ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी या संस्थेकडून पूरग्रस्तांना साड्या व शिधा वाटप. महाराष्ट्र राज्यात यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील जनजीवन विस्कळीत होऊन मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. आमच्या संस्थेत मागणी आल्यामुळे पूरग्रस्त महिलांसाठी 151 साड्या व तुळजापूर येथील भाविक भक्तांसाठी महाप्रसाद आयोजन केले. त्यातील शिल्लक राहिलेला सर्व शिधाव पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील गाववाड्यातील मरियाई तांड्यात राहणाऱ्या महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. या साड्या तेथील कार्यकर्ते सौ शुभांगी सातपुते, रशीद निंबाळकर, विक्रम जाधव, संतोष चव्हाण, चरण जाधव, गणेश चव्हाण, यशवंत चव्हाण यांना संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांनी घरी देण्यात आल्या. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी, अजय तिवारी, संतोष शेळगावकर, नागनाथ सोनवणे, सागर घंटे, अतुल वाणी, सुनील सुरेंद्र जंगम, सुनील नवले, सायरा मॅडम, रेखा विधाते, कोमल वाणी यावेळी उपस्थित होत्या. प्रचार व प्रसार न करता केवळ एक दिवसात संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांनी फोनवरून तसेच संस्थेच्या पदाधिकारीकडून या साड्या उपलब्ध झाल्या. तसेच विशेष सहकार्य सौ सुनीता घुंगाने यांचे लाभले. सर्वांचे आभार मानून संस्थेच्या पाठीमागे असेच आपण उभे राहावे असे हृदयस्पर्शी आवाहन केले.
संस्था बार्शी या संस्थेच्या वतीनं आज आपण पाहतोय, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवावर अति संकट आलेले आहे. त्याचबरोबर जे गावाच्या बाजूला ज्या वस्त्या आहेत, अशा ठिकाणी सुद्धा पाणी घुसून तिथली सुद्धा मोठी हानी झालेली आहे. या ठिकाणी आपण तालुका मोहोळ, पेनूर या गावचे हे आमचे बंधू रशीद निंबाळकर, त्याचबरोबर विक्रम जाधव आणि संतोष चव्हाण या वस्तीमध्ये ते राहत आहेत. आपण त्यांना या ठिकाणी 150 साडी, त्याचबरोबर आपल्या तुळजापूर येथे झालेल्या महाप्रसादामधले 30 किलो आटा आणि काय थोडंसं सामान आपण त्यांनाही तिथं सपोर्ट करत आहोत. वास्तविक पाहता ही ही जी ही मदत आहे ती आपण तळागाळातील लोकांपर्यंत आपण डायरेक्ट देत आहोत. ही आपल्याला आपल्या संस्थेच्या अभिमानाची गोष्ट आहे. आणि यापुढं संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांच्या विनंतीला मान देऊन आज आपण इथं या ठिकाणी हे इथं उपस्थित राहा ते इथं उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही या ठिकाणी आम्ही स्वागत करून हे हे सगळं जे आहे तिथे आम्ही त्यांच्याकडे सपोर्ट करत आहोत. जय हिंद, जय भारत.